माझे वडील श्रीधरराव नाईक यांची वयाच्या अवघ्या छत्तीस व्या वर्षी बावीस जून रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. समाजवादी विचारांचा जिल्हा असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात गुंड प्रवृत्तीच्या राजकारण्यांनी केलेली श्रीधरराव नाईक यांची पहिली राजकीय हत्या होती. आपले वडील स्वर्गीय श्रीधरराव नाईक यांच्या चौतीसव्या स्मृतिदिनी चिरंजीव सुशांत नाईक यांनी भावनिक होत श्रद्धांजली वाहिली.
ते सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, सन्माननीय वैभवजी नाईक साहेब, सन्माननीय अरुणभाई दुधवडकर, सन्माननीय संदेश पारकर, सन्माननीय सतीश सावंत साहेब, सन्माननीय नीलमताई नीलमताई सावंत आणि सर्वच उपस्थित शेतकरी, आज सन्माननीय शेतकरी पण इथे उपस्थित आहेत, तसेच विद्यार्थी वर्गसुद्धा उपस्थित आहेत. त्यांचं प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. तसेच श्रीधर नाईक प्रेमी असतील आणि आमच्या कुटुंबातील जवळचे सर्वच मंडळी असतील त्यांचंही मी प्रथम स्वागत करतो. खरं म्हणजे गेली चौतीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांनी राबवतो आहे. दरवर्षी आम्ही सांगतो की बरेच कार्यक्रम म्हणजे मॅरेथॉन स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा असतील, निबंध चित्रकला स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांचा दहावी बारावीतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल आणि अनेक असे कार्यक्रम आम्ही विद्यार्थ्यांसाठी राबवतो. तसेच शेतकऱ्यांसाठी यावर्षी आम्ही एक कार्यक्रम राबवलेला आहे. तसेच महिला बचत गटांसाठी आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रम राबवलेला आहे. त्यानंतर शाळेच्या शाळेसाठी देणगी असेल आणि ई क्लास करायचा असेल त्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू असतात. म्हणजे अशा विविध सामाजिक कार्याने हा चौतीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही खरं म्हणजे साजरा करतो आहे. कारण कशासाठी साजरा करतो आहे तर खरं म्हणजे त्यावेळी मला आठवण येते आमच्या खरं म्हणजे आजोबांची, कारण आज इथे वागद्यातील हळवणतील मंडळी सर्व आली आहे आणि आमचे आजोबा दाजी नाईक यांनी खरं म्हणजे सामाजिक कार्याचं रोपटं लावलं आणि सामाजिक कार्याचं रोपटं लावताना खरं म्हणजे त्यांनीसुद्धा अनेक लोकांना म्हणजे अनेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारे पहिल्यांदा आले तेव्हा रोजगार दिला, अनेक लोकांच्या घरबांधणीला मदत केली, अनेक लोकांच्या बाग बागा त्यावेळी डेव्हलप करायच्या असायच्या, म्हणजे पैशाच्या स्वरूपात मदत नव्हती पण वेगळ्या स्वरूपात मदत ते पहिल्यांदा करत होते. त्यानंतर त्यांनी इथल्या मराठा मंडळाची सुद्धा जागा घेण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा त्या ठिकाणी आहे आणि होता त्यावेळी. आणि त्यामुळे त्यांच्या सामाजिक कार्यातनं प्रेरित होऊन आमची असेल दुसरी पिढी म्हणजे आमचे काका असतील, विजयराव नाईक असतील, आता आज मुरलीधर नाईक असतील आणि आमचे वडील असतील, त्यांच्या प्रेरणेतून वेगळ्या सामाजिक कार्याकडे कणकवलीमध्ये करत आले. खरं म्हणजे विजयराव नाईकांचं सांगताना विजयराव नाईकांनी सुद्धा बऱ्याच लोकांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आणि बऱ्याच लोकांचे व्यवसाय उभा करण्याचा प्रयत्न केला. व्यवसाय त्यावेळी काही बँका फायनान्स करत नव्हते, पण चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देऊन एका युवकाला चांगल्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्टर बनवणं, वेगळ्या विषयामध्ये चांगल्या प्रोत्साहन देणं, त्यामुळे त्यांनी एक सामाजिक कार्य केलं. वेगवेगळ्या बाबतीमध्ये सुद्धा सामाजिक कार्य त्यांच्याकडनं झालं. तसेच आमचे मुरलीधर नाईक काकासुद्धा वेगळ्या भावनेतले काम करतात. एकदा सेवाभावी म्हणजे ते भालचंद्र महाराज ट्रस्टवरती आहे आणि देवाचं कार्य कोणीतरी केलं पाहिजे म्हणून ते देवाचं कार्य पण करतात आणि सामाजिक कार्यसुद्धा त्यांच्या हातून कायम होत असतं. त्याचबरोबर आमच्या वडिलांनीसुद्धा त्यावेळी सामाजिक कार्य केलं. त्यामुळेच एखादा खरं मग सांगायचं म्हणजे एकोण एकोणीसशे एक्क्याण्णव साली श्रीधर नाईकांचं वय काही जास्त नव्हतं, एक स छत्तीस वर्षाचे होते आणि छत्तीस वर्षाचं असताना एखाद्या युवकाचा निर्घृण हत्या होते आणि निर्घृण हत्या झाल्यानंतर त्यांचे मित्रमंडळी असतात, त्यांचे कणकवलीकर असतात, त्यांचा पुतळा उभा करतात. त्यावेळी वयाच्या फक्त छत्तीसाव्या वर्षी जेव्हा निर्घृण हत्या होते आणि त्याचा पुतळा उभा करतात आणि त्यानंतर हा कार्यक्रम चौतीस वर्ष सेवाभावी कार्यक्रमाने साजरा होतो. ही काय सोपी गोष्ट नाही, कारण खरोखरच ही वेगळी वेगळी एक गोष्ट आहे की चौतीस वर्ष हा स्मृतिदिन तुमच्यामुळे म्हणजे तुमच्या विचारामुळे साजरा होतो. खरं म्हणजे कोणालाही विचार मारता येणार नाही, चांगले विचार कधीच मारता येणार नाही, त्यामुळे कधीही चांगले विचार मरणार नाहीत. येत्या काळात मला अशी खात्री आहे की चांगल्या विचारांचं या ठिकाणी सिंधुदुर्गात चांगले विचार रुजतील आणि वाईट विचारांचा नाश होईल अशी या ठिकाणी मी देवाचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.